हॅलो यूट्यूब लवर्स, कशा आहात? मजेत ना? तर आज आपण Dal tadka पाहणार आहोत. तर मी तर कुकर ठेवला आहे. आपण डाळ शिजवून नाही घेत आहोत, डायरेक्ट आपण करणार आहोत. तर कुकर ठेवला आहे आणि याच्यामध्ये मी दोन तीन चमचे तेल घालून घेते आणि एक छोटे दोन चमचे मी तूप घालते याच्यामध्ये. हे गाईचं तूप आहे. कधी कधी काय होतं ना, अचानक काहीतरी भाजी करायची असते आणि डाळ वगैरे करायचं म्हटलं तर आधी शिजवून घेतलेली नसते. तर अशा वेळी या पद्धतीनं खूप छान डाळ होते. डायरेक्ट आपण करू शकतो कुकरमध्ये न शिजवून घेता. तेल छान गरम झाले, याच्यामध्ये एक चमचा जिरा घालून घेते. जिरा छान फुलले की मग कांदा घालते. एक कांदा घेतला मी बारीक चिरून, कांदा घालून घेते. कांदा छान भाजत आलाय, थोडासा गोल्डन कलर आला ना की मग आपण याच्यामध्ये टोमॅटो घालूयात. मी अर्धा टोमॅटो घेतलाय. साधारण मी एवढी वाटी तुरीची डाळ घेतली, ही छोटी वाटी तुरीची डाळ घेतली आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मी मसूरची डाळ घातली आहे. आता कांदा चांगला भाजलेला आहे. आता मी एक अर्धा टोमॅटो घालते, बारीक चिरून घेतलेला. आणि टोमॅटो घातला की याच्यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो छान शिजतो, एकदम मऊ शिजतो. आणि लाल तिखट चवीनुसार, तुमच्या आवडीनुसार घाला तुम्ही. मी तर एक दीड चमचा घालते हा कांदा लसूण चटणी.
आणि कोथिंबीर थोडीशी घेतली, कोथिंबीर या स्टेजला घालायची, म्हणजे मसाल्यासोबत छान भाजली गेली ना कोथिंबीरीचा एक छान फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. आणि थोडंसं गरम पाणी घालूया. दोन मिनटे एक वाफ काढून घेऊया, म्हणजे मसाले छान शिजले जातील. दोन मिनटं झालेले, आता मी झाकण काढून बघते. छान शिजलेले टोमॅटोही. तर आपण या स्टेजला घालूया एक माझं सिक्रेट इन्ग्रेडियंट, हे आहे बडीशेप. मी बारीक कुटून घेतलेले आहे, एक चमचा आहे साधारण. मी याच्यामध्ये घालते, वापरून बघा तुम्ही बडीशेप एकदा घालून बघा. माझ्या बहुतेक रेसिपीमध्ये मी बडीशेप वापरते, मसाल्यामध्ये बऱ्याच वेळा वापरते मी, कारण एक त्याने एक ना खूप छान फ्लेवर येतो. आणि अर्धा चमचा हळद. सगळे मसाले भाजलेले आहेत, तसे आपण फारसे मसाले वापरलेच नाही जास्त काय ते. आणि आता आपण घालूयात ही डाळ, ही स्वच्छ मी धुवून घेतलेले. केव्हाही आपण तुरीची डाळ करतो ना त्याच्यात एक चमचा का होईना मसूरची डाळ घा सॉरी मुगाची डाळ घालायचीच, म्हणजे ना डाळीला एक छान टेक्स्चर येतं, असे पाणी पाणी लागत नाही डाळ. काय काय मस तुरीची डाळ शिजतही नाही लवकर, तर मग मुगाची डाळ ना छान मऊ शिजते आणि एकसारखं टेक्स्चर येतं डाळीला. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालूया.
आणि एक उकळी आली की मग आपण कुकरचं झाकण लावून त्याला तीन शिट्ट्या काढून घेऊयात. तर मी ना नेहमी डायरेक्ट करते, शिजवून घेऊन मग परत त्याला हे सगळे प्रोसेस नाही करत बसत. आणि डायरेक्ट जी डाळ शिजते ना ह्या मसाल्यामध्येच त्याची उत्तम चव लागते. त्याच्यामध्ये या मसाल्याचाही फ्ले छान फ्लेवर उतरतो आणि खूप छान लागते डाळ. त्यामुळे मी नेहमी असे डायरेक्टच करते. आणि जरी वरती शिजवायची असेल तरीसुद्धा मी पातेल्यामध्ये या सगळ्या गोष्टी हे करून वरती पातेल्यामध्ये अशी शिजवते. जर डाळ जर तशी असेल की शिजण्यासारखी असेल वरती तर. आता उकळी आलेले, तर आपण झाकण लावून. तर इथं तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर उघडून बघूया. वा, मस्त, खूप छान एकदम मऊ शिजले डाळ, तुम्ही बघू शकता. जशी आपल्याला हवी आहे तशी एकदम मऊ शिजलेले. आणि असं कुठेही होत नाही की पाणी पाणी दिसते एका साईडला, एका साईडला डाळ दिसते. एकदम टेक्स्चरही एकदम छान आलेलं आहे. आता आपण याला तडका देऊया. मी गॅसवर तडक्यासाठी एक भांडं ठेवते आणि त्याच्यामध्ये तूप घालते दोन चमचे. आणि तूप गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण लाल सुकी मिरची घालायची. तर तूप चांगलं गरम झाले, आता त्याच्यामध्ये मिरची टाकून घेऊया.
आणि मिरची छान फुलली की गॅस बंद करून देऊया. तर आपला Dal tadaka तयार आहे. तर आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आणि मस्तपैकी Dal tadaka तयार झालेला आहे. चला तर खाऊन घ्या आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.